नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल आठ दिवस टिकणाऱ्या ओल्या नारळाच्या खुसखुशीत करंज्या बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
तर सगळ्यात अगोदर करंजीसाठी लागणारे पीठ मळून घेऊ. त्यासाठी एका वाटीने एक वाटीभर मैदा घेतला. ज्या वाटीने मैदा घेतला आहे त्याच वाटीने बरोबर एक वाटीभर बारीक रवा घ्यायचा आहे. पिठामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि पीठ छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करून झाल्यानंतर करंजी छान खुसखुशीत होण्यासाठी या पिठामध्ये तीन चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन टाकून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने हे तेल पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं तेल थंड झाल्यानंतर चमच्याला लागलेलं पीठ काढून घ्यायचं आणि त्यानंतर हे पीठ छान असं हाताने चोळून एकजीव करून घ्यायचं आहे. पीठ छान एकजीव करून झाल्यानंतर हे पीठ असं मुठ्ठीमध्ये दाबून बघायचं आहे. मुठ्ठीमध्ये पिठाचा गोळा झाला तर समजून जायचं पिठामध्ये टाकलेलं मोहन एकदम बरोबर झालेलं आहे. त्यानंतर या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचंय आणि करंजीसाठी आपल्याला हे पीठ छान घट्ट मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पीठ मळून घेतलं आहे. मळलेलं पीठ तुम्ही बघू शकता, छान असं घट्ट पीठ मळलेलं आहे. तर करंजीसाठी असं घट्टच पीठ मळून घ्यायचं आहे. आता मळलेलं पीठ आपल्याला अर्धा तास झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर करंजीचं सारण बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये चमचाभर तूप टाकून घ्यायचंय आणि या तुपामध्ये दोन चमचे बदाम काजूचे तुकडे टाकून घ्यायचे आणि हे बदाम काजूचे तुकडे छान दोन मिनिट मिडियम आचेवर भाजून घ्यायचे आहे. भाजल्यानंतर या कढईमध्ये आपल्याला एक वाटीभर ओल्या नारळाचा खीस टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी ओलं नारळ मी डायरेक्ट सालासकट तुकडे करून मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर ग्राइंड करायचं नसेल तर हे ओलं नारळ छान तुम्ही खिसून सुद्धा घेऊ शकता. तर आता ड्रायफ्रूट्स सोबत हे ओलं नारळ सुद्धा आपल्याला मीडियम आचेवर दोन ते तीन मिनिटभर छान भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी ओलं नारळ मी छान तीन मिनिटभर भाजून घेतलं आहे. आता या भाजलेल्या नारळामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर ज्या वाटीने आपण ओलं नारळ मोजून घेतलं आहे त्याच वाटीने आपल्याला बरोबर एक वाटी गूळ या ओल्या नारळामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर गूळ सारणामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि जोपर्यंत आपला गूळ संपूर्ण वितळत नाही तोपर्यंत आता हे सारण सतत असं चमच्याने हलवत राहायचं आहे. तर या ठिकाणी तीन ते चार मिनिटांमध्ये संपूर्ण गूळ आता विरघळलेला आहे. तर आता हे सारण मंद आचेवर आपल्याला सतत असं चमच्याने तीन ते चार मिनिटांपर्यंत हलवत राहायचं आहे. चार मिनिटांनी या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता सारण थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर असं सारण घट्ट झाल्यानंतर या सारणामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर आणि त्यानंतर इथे मी जायफळ घेतले. जायफळ असं खिसून या सारणामध्ये घालायचे म्हणजे जायफळाचा फ्लेवर या सारणाला खूप छान लागतो. त्यानंतर विलायची पावडर आणि जायफळ असं सारणामध्ये मिक्स करायचे आणि परत हे सारण लो फ्लेमवर आपल्याला तीन ते चार मिनिटांपर्यंत आटवून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी तीन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आता सारणाचा छान असा गोळा तयार झाला आहे. असा गोळा तयार झाला की समजून जायचं आता हे सारण करंजीसाठी तयार झालं आहे. तुम्हाला इथे हे सारण थोडंसं पातळ वाटत असेल, पण जेव्हा हे सारण थंड होतं तेव्हा छान हे सारण घट्ट होतं. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि तयार सारण एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर करंजीच्या पिठाला सुद्धा अर्धा तास झाला आहे. अर्ध्या तासामध्ये पीठ छान मुरलेलं आहे. आता हे पीठ परत थोडंसं असं हाताने सॉफ्ट करून घ्यायचंय आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान असं पीठ सॉफ्ट झालं आहे. आता या पिठाची आपल्याला करंजी लाटायची आहे. त्यासाठी या पिठामधून थोडंसं लिंबाच्या आकाराचं पीठ तोडून घ्यायचे. हे पीठ हातावर सॉफ्ट करून या पिठाचा छान असा चपटा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर करंजीची पारी लाटण्यासाठी पोळपाट बेलन घ्यायचे आणि या पिठाला थोडासा मैदा लावायचा आहे आणि या पिठाची छान करंजीसाठी पारी लाटून घ्यायची आहे. करंजीसाठी ही पारी खूप जास्त पातळ नाही लाटायची, थोडीशी मीडियम आकारामध्येच लाटून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता ही पारी खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, अशी पारी लाटून घ्यायची आहे. तर आता या करंजीच्या पारीमध्ये सारण भरण्या अगोदर तुम्हाला मी सारण दाखवते. तर इथे मी पूर्णपणे सारण थंड करून घेतलं आणि थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम ड्राय असं आपलं करंजीचं सारण तयार झालं आहे. असं ड्राय सारण तयार झालं की आपली karnjji सुद्धा आठ दिवस आरामात टिकते. तर आता हे सारण बाजूला ठेवते आणि त्यानंतर इथे आपल्याला करंजी मेकर घ्यायचे. लाटलेली करंजीची पारी करंजीच्या मेकरमध्ये व्यवस्थित ठेवायची आणि त्यानंतर भरपूर असं आपलं ओला नारळाचं सारण या करंजीमध्ये भरून घ्यायचे. त्यानंतर करंजीला अशी साईडनी पाणी लावायचे म्हणजे आपली करंजी छान चिटकते. तर करंजी मेकर असं दाबून घ्यायचे आणि एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता एकदम मस्त अशी आपली करंजी तयार झाली आहे. तर याच पद्धतीने आता आपल्याला बाकीच्या सर्व करंज्या करून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी मी काही करंज्या बनवून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपल्या करंज्या खूप छान तयार झाल्या. आता तयार केल्यानंतर आता ह्या करंज्या आपण तेलामध्ये तळून घेऊया. करंज्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलंय. आता या गरम तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या करंज्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. करंजी तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. संपूर्ण करंजी आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायची म्हणजे आपली करंजी एकदम छान खुसखुशीत तयार होते. तर मीडियम फ्लेमवर या करंजीची साईड बदलत बदलत करंजी आपल्याला छान ब्राऊन रंगाची होईपर्यंत तळून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी करंजीची साईड बदलत बदलत करंजी छान ब्राऊन रंगाची मी तळून घेतली आणि करंजी तळताना तुम्ही बघू शकता आपली करंजी अजिबात तेलामध्ये फुटलेली नाही, एकदम मस्त अशा खुसखुशीत करंज्या तळून झाल्या आहे. तर याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सुद्धा करंज्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी थोड्याशा करंज्या मी तेलामध्ये तळून घेतल्या, तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत या ठिकाणी आपली ओल्या नारळाची करंजी तयार झाली आहे. आणि करंजी ओल्या नारळाची आहे त्यामुळे चवीला तर फारच छान लागतात आणि विशेष म्हणजे ह्या करंज्या आठ दिवस अजिबात खराब होत नाही. तर माझ्या पद्धतीने अशा ओल्या नारळाच्या करंज्या नक्की बनवून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.